नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जुन्या नोटा बदलण्यासाठी आज सर्वच बँकांमध्ये ग्राहकांची झुंबड, बँकांकडून विशेष व्यवस्था. टपाल कार्यालयातही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार, तर बँका शनिवारी आणि रविवारीही खुल्या राहणार. नोटा चलनातून रद्द करण्याच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागाचे मुंबई, नवी दिल्लीसह अनेक शहरात छापे. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. बँकेत पैसे जमा करताना लहान खातेधारकांना अडचण येणार नाही, अरुण जेटली यांचं आश्वासन. पाणी, वीज, मालमत्ता करासह इतर देयकं भरण्यासाठी पाचशे आणि हजाराच्या नोटा उद्या मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार. देशात चालू हंगामात साखरेच्या उत्पादनात घट होण्याचा अंदाज, केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांची माहिती. साखर उद्योगानं साखर निर्मितीऐवजी इथेनॉल, अल्कोहोल या उत्पादनांना प्राधान्य देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि राजकोट क्रिकेट कसोटी सामन्याच्या दुसऱ्या दिवशी इंग्लंडचा धावांचा डोंगर, भारताची सावध सुरुवात. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. पाचशे आणि एक हजार रुपयांच्या जुन्या नोटा बदलण्यासाठी आज सर्वच बँकांमध्ये गर्दी झाली होती. लोकांच्या लांबच लांब रांगा बँकांमध्ये लागल्या होत्या. मात्र या व्यवहारात काही प्रमाणात गैरसोय होत असली तरी लवकरच सर्व काही सुरळीत होईल अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली.
सर्वसामान्य जनतेला थोडासा त्रास होतोय आणि तो त्रास सहन करायलाच पाहिजे, कारण पंतप्रधान मोदीजींनी जी ही काही गोष्ट केलेली ते खरंच खूप चांगली आहे. त्याचा रिझल्ट आज नाही मिळणार पण उद्या परवा कधीतरी मिळणारच आहे. आणि जे सर्वसामान्य जी जनता आहे आता त्यांना जो त्रास झालेला आहे तो क्षणिक त्रास आहे, कारण सर्वसामान्य जनतेकडे पाचशेच्या चार पाच नोटा असतील, हजाराच्या एक दोन नोटा असतील, पण त्यांना ते कधी माझ्या बँकेत जाते आणि फिक्स राहत आहेत असं झालं. त्यामुळे आज पहिल्या दिवशी साधारण ज्यांच्याकडे चार पाच पाचशेच्या नोटा, एक दोन हजाराच्या नोटा आहेत, तीच लोक गर्दी करतायत लाईनला.
लोकांनी पण कोऑपरेट केलं पाहिजे. का ह्या बँकेचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, बँकेला अनुभव नसतो कधी कशा लाईन घ्यायच्या, कसं लोकांना एंटरटेन करायचं. प्लस त्याच्यामध्ये लोकांनी असं समजलं, ज्यांचे एफ डीज आहेत, ज्यांना चेक्स भरायचे आहेत, त्या त्यांच्यासाठी त्यांनी वेगळी सुविधा केली पाहिजे, आउटसाईड काउंटर ठेवले पाहिजेत. प्लस जे जे कॅश ट्रान्झॅक्शन आहे, जिथे एक्सचेंज आहे, त्या लोकांनाच व्यवस्थित लाईनीमध्ये सोडलं पाहिजे.
नागरिकांना या नोटा बदलण्यामध्ये अडचणी येऊ नयेत यासाठी बँकांनीही विशेष व्यवस्था केली आहे. गर्दी लक्षात घेता आज बँका संध्याकाळी सात वाजेपर्यंत सुरू होत्या. काही बँकांनी नोटा बदलण्यासाठी विविध प्रकारच्या तपशिलांचा समावेश असलेल्या अर्जांचं वाटप केलं आहे.
चार हज़ार तक लिमिट है, आपको एक्सचेंज करना है तो चार हज़ार तक आप एक्सचेंज कर सकते हैं और डिपॉजिट करना है तो फिर नो लिमिट दिया हुआ है डिपॉजिट के लिए.
जुन्या नोटा बदलण्यासाठी या शनिवारी आणि रविवारी देखील बँका सुरू ठेवण्यात येणार आहेत. टपाल कार्यालयातल्या बचत खात्यातही या नोटा जमा करता येतील. बँकांच्या कामाचे तास वाढवणं, एटीएम शुल्कात सवलत आणि क्रेडिट मर्यादेत वाढ यांचा त्यात समावेश आहे. तसंच पुढल्या महिन्यात अतिरिक्त सुट्ट्या घेऊ नयेत अशा सूचना बँकर्सना देण्यात आल्या आहेत. बँक नोटा संक्रमणाच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान होणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. तसंच कोणतेही व्यवहार बंद करण्यात आलेले नसून धनादेशाच्या माध्यमातून कितीही रकमेचे व्यवहार करता येतील असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. नोटा चलनातून रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयानंतर आयकर विभागानं आज मुंबई आणि नवी दिल्ली तसंच इतर शहरात अनेक ठिकाणी छापे घातल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. काळ्या पैशाच्या विरोधात ही धडक मोहीम हाती घेण्यात आली आहे. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाधान व्यक्त केलं आहे. देशाला भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध आहे असं आश्वासन त्यांनी आज ट्विटरवरून दिलं. विकासाचा लाभ प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. दरम्यान चलनातून नोटा बाद करण्याच्या निर्णयाला विरोध करणाऱ्या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयानं सुनावणी केल्यास त्यासंदर्भात सरकारची बाजूही न्यायालयानं विचारात घ्यावी यासाठी केंद्र सरकारनं आज सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केली. सरकारच्या या निर्णयाला आव्हान देणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल झाली आहे. या याचिकेसंदर्भात पंधरा नोव्हेंबरला सुनावणी करण्याचे संकेत न्यायालयानं दिले आहेत.
बँकेत पैसे जमा करताना लहान खातेदारांना अडचण येणार नाही. बँकेत भरल्या जाणाऱ्या लहान रकमेसंदर्भात कोणतेही प्रश्न उपस्थित केले जाणार नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना चिंता करण्याचं कारण नाही, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी स्पष्ट केलं. ते आज नवी दिल्ली इथं अर्थविषयक संपादकांच्या दोन दिवसीय परिषदेमध्ये बोलत होते. चलनातून बाद झालेल्या जुन्या नोटा बदलण्यासाठी सरकारनं पुरेसा वेळ दिला असल्यानं नागरिकांनी त्यासाठी फार घाई करू नये, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. एक हजार रुपयांची नोटही लवकरच नव्या सुरक्षा वैशिष्ट्यांसह पुन्हा चलनात येण्याचे संकेत आर्थिक व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी या परिषदेत दिले. या नोटेची रंगसंगती आणि नवी रचना येत्या काही महिन्यात प्रसिद्ध केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. पाणी, वीज आणि मालमत्ता करासह इतर देयकांसाठी पाचशे आणि एक हजार रुपयांच्या नोटा उद्या मध्यरात्रीपर्यंत स्वीकारण्यात येतील, असं मुख्यमंत्री सचिवालयानं कळवलं आहे. केंद्र सरकारनं पाचशे आणि हजार रुपयांच्या चलनी नोटा व्यवहारातून रद्द करण्याच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं केंद्र सरकारकडे विनंती केली होती. ही विनंती केंद्र सरकारनं मान्य केल्यानं जनतेची मोठ्या प्रमाणावर सोय होणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या संदर्भातल्या सूचना संबंधितांना देण्यात आल्या आहेत. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज अंबाला इथं हवाई दलाच्या सिग्नल युनिट आणि तीस एअरफोर्स स्क्वॉड्रन यांना त्यांच्या उल्लेखनीय सेवेबद्दल ध्वज प्रदान केला. भारतीय हवाई दलाचा इतिहास गौरवशाली असून देशाची स्वायत्तता कायम राखण्यात हवाई दलानं महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे, असं राष्ट्रपती म्हणाले. दोन्ही तुकड्यांनी शानदार संचलन केलं, तसंच हेलिकॉप्टर्सच्या चित्तथरारक हवाई कसरती यावेळी सादर करण्यात आल्या. जपानच्या तीन दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी टोकियोमध्ये पोहोचले आहेत. पंतप्रधानांनी भारतीय समुदायाच्या लोकांची भेट घेतली. पंतप्रधानांच्या जपान दौऱ्यामध्ये भारत आणि जपान यांच्यात नागरी अणुसहकार्य करारावर स्वाक्षरी होण्याची शक्यता आहे. त्याशिवाय अन्य क्षेत्रातल्या सहकार्यात वाढ करण्याबाबतही चर्चा अपेक्षित आहे. जपानचे पंतप्रधान शिंझो ॲबे यांच्याबरोबर नरेंद्र मोदी यांची वार्षिक शिखर बैठक होणार असून जपानच्या सम्राटांचीही पंतप्रधान भेट घेणार आहेत. महामार्ग आणि नौवहन क्षेत्रातील पायाभूत सुविधा अत्याधुनिक करण्यासाठी सरकार येत्या पाच वर्षात पंचवीस लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असल्याचं केंद्रीय महामार्ग वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते आज नवी दिल्लीत अर्थविषयक संपादकांच्या परिषदेत बोलत होते. या क्षेत्रातल्या गुंतवणुकीमुळे सकल राष्ट्रीय उत्पादनात तीन टक्के वाढ होईल, तसंच पाच कोटी रोजगारांची निर्मिती होईल, असंही ते म्हणाले.
आतापर्यंत चार लाख कोटी रुपयांचे प्रकल्प मंजूर करण्यात आले आहेत. भूपृष्ठ वाहतूक मंत्रालयाच्या वतीनं दर दिवशी बावीस किलोमीटर लांबीचे नवीन रस्ते बांधण्यात येत असल्याचंही गडकरी यांनी स्पष्ट केलं. दोन हजार सोळा सतरा या वर्षाकरता पंधरा हजार किलोमीटर लांबीचे महामार्ग बांधण्याचं उद्दिष्ट असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. देशात चालू हंगामात साखरेच्या उत्पादनात दहा पूर्णांक सत्तावीस टक्के घट होण्याचा अंदाज असून हे उत्पादन बावीस पूर्णांक बावन्न दशलक्ष टन होण्याची अपेक्षा आहे. केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांनी ही माहिती दिली. मात्र देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी पुरेसा साठा उपलब्ध असल्याचं पासवान यांनी स्पष्ट केलं. पासवान यांनी देशातील साखरेची उपलब्धता आणि दर या संदर्भात एका उच्चस्तरीय बैठकीचा आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. देशात साखरेचा पुरेसा साठा राहावा आणि किंमत नियंत्रणात राहावी यासाठी सरकारनं आवश्यक ती पावलं उचलली आहेत असं ते म्हणाले. महाराष्ट्रासह महत्त्वाच्या ऊस उत्पादक राज्यातल्या दुष्काळजन्य परिस्थितीमुळे दोन हजार सोळा सतरा या हंगामात ऊस उत्पादन घटण्याची शक्यता असल्यानं साखर उत्पादनही घटण्याची शक्यता आहे असंही पासवान यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा दलानं तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं. कुपवाडा जिल्ह्यात विशेष मोहीम गट, जम्मू काश्मीर पोलीस आणि लष्कराच्या राष्ट्रीय रायफल्स बटालियननं केलेल्या संयुक्त कारवाईत दोन दहशतवाद्यांना ठार करण्यात आलं. कुपवाडामधल्या वॉटरगाम भागात हे दहशतवादी लपून बसले होते. त्यांच्या विरोधात गेल्या पाच दिवसांपासून मोहीम राबवण्यात येत होती. या दहशतवाद्यांची ओळख अद्याप पटलेली नाही. बारामुल्ला जिल्ह्यात उरी परिसरात सुरक्षा दलानं घुसखोरीचा प्रयत्न हाणून पाडत एका दहशतवाद्याला कंठस्नान घातलं. दरम्यान नौशेरा भागात पाकिस्तानच्या गोळीबारात जखमी झालेल्या पाच भारतीय जवानांपैकी एका जवानाची प्राणज्योत काल मालवली. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. साखर उद्योगांनी आपला उत्पादनाचा प्राधान्यक्रम बदलला तरच शेतकऱ्याला चांगला दर देता येईल. त्यामुळे साखरेशिवाय वीज निर्मिती, इथेनॉल आणि अल्कोहोलच्या उत्पादनाला प्राधान्य द्यावं असं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा इथं झालेल्या शेतकरी मेळाव्यात ते आज बोलत होते. जोपर्यंत उत्पादकता वाढणार नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना नफा मिळणार नाही असं ते म्हणाले. जे साखर कारखाने शेतकऱ्यांना एफ आर पी देणार नाहीत ते कारखाने चालू देणार नाही असा इशारा मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिला. पाण्याचा वापर कमी करण्याच्या दृष्टीनं येत्या काळात ऊसाचं पीक राज्य सरकार ठिबक सिंचनावर आणणार असून याकरता साखर कारखाने आणि शेतकऱ्यांनी सहकार्य करावं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महात्मा बसवेश्वर स्मारकासाठी लवकरच जागा निश्चित केली जाईल अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी या मेळाव्यात दिली.
आणि आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
जैवविविधता, त्याचं संवर्धन, त्याची उपयुक्तता याबद्दल आपण अधिक चर्चा केली सेंद्रिय शेतीकरता कृषीभूषण पुरस्कार मिळालेले शेतकरी राजेंद्र भट यांच्याशी. आणि आता वळूया पुढच्या बातम्यांकडे. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातल्या पाळा गावातल्या कोकरे आदिवासी आश्रमशाळेत अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणी अटकेत असलेल्या पंधरा आरोपींना अठरा नोव्हेंबरपर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. या पंधराही आरोपींना आज खामगाव इथल्या जिल्हा आणि सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यावेळी हा निर्णय देण्यात आला. या प्रकरणातील दोन आरोपी अद्यापही फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दोन आदिवासी विद्यार्थिनींच्या तक्रारीवरून पोलिसांनी या प्रकरणी एकूण सतरा आरोपींच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. पोलीस उपअधीक्षक रुपाली दरेकर या प्रकरणाचा तपास करत आहेत. थंडीला सुरुवात झाली की आंब्याला मोहर धरू लागतो. याच काळात या मोहराचं संरक्षण केलं तर उत्तम आंबा पीक हाती येऊ शकतं. या उद्देशानं कृषी सहसंचालक कोकण विभाग आणि दापोलीच्या डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी संयुक्तपणे आंबा पीक संरक्षण अभियान आयोजित केलं आहे. आठ नोव्हेंबरला सुरू झालेल्या या उपक्रमाच्या पहिल्या टप्प्यात आंब्या आंबा पिकाचं किडीपासून संरक्षण करण्याबद्दल दोनशे जणांना कीटकशास्त्र विभागाच्या प्रमुखांकडून मार्गदर्शन देण्यात आलं. गुणवत्तापूर्ण आंबा पिकाच्या उत्पादनासाठी सुरू करण्यात आलेले हे अभियान बावीस नोव्हेंबरपर्यंत कोकणातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका आणि गाव पातळीवर राबवण्यात येणार आहे. त्याअंतर्गत शेतकऱ्यांना आंबा पिकाचं रोग आणि किडीपासून संरक्षण करण्याच्या उपाययोजनांचं प्रशिक्षण संपूर्ण कोकणात देण्यास सुरुवात झाली आहे. इच्छुक शेतकऱ्यांनी तालुका कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन कोकण विभागाचे कृषी सहसंचालक अशोक लोखंडे यांनी केलं आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. भारत आणि इंग्लंड यांच्यात राजकोट इथं सुरू असलेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात आज दुसऱ्या दिवसाखेर भारताच्या पहिल्या डावात बिनबाद त्रेसष्ट धावा झाल्या आहेत. मुरली विजय पंचवीस धावांवर तर गौतम गंभीर अठ्ठावीस धावांवर नाबाद आहेत. आज दुसऱ्या दिवशी बेन स्टोक्सनं आक्रमक फलंदाजी करत शतक झळकावलं, त्यामुळे इंग्लंडनं पाचशे धावांचा टप्पा ओलांडला. इंग्लंडच्या डावात मोईन अली आणि बेन स्टोक्सनंही शतकं झळकावली. इंग्लंडचा पहिला डाव पाचशे सदतीस धावांवर आटोपला.
क्रिकेटच्या बातमीनंतर एक नजर हवामानावर. गेल्या चोवीस तासात मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकणाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली. राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं आठ पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं असेल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान सोळा. नागपूर बत्तीस आणि दहा. पुणे कमाल तीस, किमान दहा. औरंगाबाद एकतीस आणि बारा. नाशिक एकतीस आणि नऊ. कोल्हापूर कमाल एकतीस, किमान सोळा. रत्नागिरी पस्तीस अठरा. सोलापूर तेहतीस चौदा आणि अमरावती कमाल तीस, किमान अकरा अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. जुन्या नोटा बदलण्यासाठी आज सर्वच बँकांमध्ये ग्राहकांची झुंबड, बँकांकडून विशेष व्यवस्था. टपाल कार्यालयातही जुन्या नोटा स्वीकारल्या जाणार, तर बँका शनिवारी आणि रविवारीही खुल्या राहणार. नोटा चलनातून रद्द करण्याच्या पार्श्वभूमीवर आयकर विभागाचे मुंबई आणि नवी दिल्लीसह अनेक शहरात छापे. नोटा रद्द करण्याच्या सरकारच्या निर्णयाला जनतेकडून सहकार्य मिळत असल्याबद्दल पंतप्रधानांकडून समाधान व्यक्त. बँकेत पैसे जमा करताना लहान खातेधारकांना अडचण येणार नाही, अरुण जेटली यांचं आश्वासन. पाणी, वीज, मालमत्ता करासह इतर देयकं भरण्यासाठी पाचशे आणि हजाराच्या नोटा उद्या मध्यरात्रीपर्यंत स्वीकारल्या जाणार. देशात चालू हंगामात साखरेच्या उत्पादनात घट होण्याचा अंदाज, केंद्रीय अन्नमंत्री रामविलास पासवान यांची माहिती. साखर उद्योगानं साखर निर्मितीऐवजी इथेनॉल, अल्कोहोल या उत्पादनांना प्राधान्य देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. आणि राजकोट कसोटी क्रिकेट सामन्यात दुसऱ्या दिवशी इंग्लंडचा धावांचा डोंगर, भारताची सावध सुरुवात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.